अहिल्यानगरमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा दुसरा उमेदवार बिनविरोध झालाय. प्रभाग क्रमांक 14 अ मधून शिंदे शिवसेनेचे उमेदवार ऋषिकेश रासकर यांचा अर्ज बाद झाला, तर अपक्ष उमेदवारानं अर्ज माघारी घेतल्यानं प्रकाश भागानगरे हे बिनविरोध ठरलेत. नगरमध्ये भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीच्या युतीत राष्ट्रवादीला 34 जागा मिळाल्या होत्या, तर 34 जागामधून प्रभाग क्रमांक 8 आणि प्रभाग क्रमांक 14 मधून अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रकाश भागानगरे आणि कुमार वाकळे हे बिनविरोध ठरलेत.
अहिल्यानगर महापालिकेची 2026 15 जानेवारी होणारी निवडणूक प्रभाग क्रमांक 14 मधील 14 अ ही जागा आज बिनविरोध झाली. या ठिकाणी माझी निवड झाली, त्याबद्दल सर्वप्रथम मी आमच्या सगळ्याचं श्रद्धास्थान स्वर्गीय अरुण काका जगताप यांना ही निवड समर्पित करतो आणि या शहराचे, अहिल्यानगर शहराचे कार्यसम्राट लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांनी मोठ्या प्रमाणात या शहराबरोबरच आमच्या प्रभागाला जो मोठा विकास निधी दिला, खरं तर त्या माध्यमातून इतक्या मोठ्या प्रमाणात विकास कामं झाल्यामुळं जे आमचे विरोधक सुद्धा होते ते सुद्धा यावेळेला आमच्या बरोबर आले सगळे. नाही, या सगळ्या गोष्टींना सगळ्यांनीच जी काही मंडळी होती उमेदवारी भरणारी, ही सगळे आपल्या प्रभागाला विकासाला महत्व देणारी होती. आणि मग जर संग्राम भैयांच्या माध्यमातून मागच्या वेळेला सुद्धा चारही नगरसेवक हे राष्ट्रवादी काँग्रेसचे निवडून दिले होते, त्यांच्या माध्यमातून चांगलं काम झालं आणि मग सगळ्यांचा एकच विचार होता की प्रभागाच्या विकासासाठी हे सगळे आमच्या बरोबर आले.
प्रतिनिधी यतीन कांबळे, Nagar Kranti News, अहिल्यानगर.